पाचवीला पुजलेली पाणी टंचाई अशी ओळख असूनही मुंबईला पाणी पुरवठा तालुका म्हणून शहापूर तालुक्याची ख्याती आहे. तालुक्यातील अनेक ठिकाण निसर्ग सौंदर्याने नटलेले आहे. त्यात कसाऱ्यातील विहिगाव जवळ असणारा अशोका धबधबा सध्याच्या पर्यटकांचे आकर्षण ठरत आहे. काही वर्षापूर्वी या धबधब्यावरती अभिनेता शाहरुख खान आणि अभिनेत्री करीना कपूर यांच्यावरती अशोका चित्रपटासाठी एक गाणे चित्रित झाले होते. तिथपासून हा धबधबा अशोका धबधबा नावाने ओळखू जाऊ लागला.
आधी या वॉटरफॉलचं नाव होतं विहिगावचा वॉटरफॉल, पण जेव्हा शाहरुख खानचा अशोका मूवी आला आणि त्या मूवीमध्ये गाणे ते शूट झालं, ह्याच पाण्यामध्ये ते गाणं शूट झालं, म्हणून याला अशोका वॉटरफॉल असे संबोधलं गेलं.
मुंबई नाशिक महामार्गावर कसारा घाटाच्या आधी जव्हार फाटा लागतो. या फाट्यावरून विहिगावच्या धबधब्यावरती जाता येते. तसेच मध्य रेल्वेचे कसारा स्थानकावर उतरून जीप, रिक्षा किंवा एस टीने सुद्धा या धबधब्यावरती जाता येते. आम्ही मात्र बाईकने निघालो. साधारण बोईसरवरून सुरुवात केली.
खरं तर बोईसर पासून आलो इथपर्यंत, पण पाऊसच नाही. आता वाड्याला पोचतोय, थोडा सुद्धा पाऊस नाही आहे आणि आपल्याला वॉटरफॉल एक्सप्लोअर करायचा आहे.
खरं तर बोईसरला पावसाने रिमझिम सुरुवात केली होती. वाड्याला आलो तेव्हा समजले इथे पावसाची काही चिन्हच दिसत नाही.
खरं तर खोडाळा घाटामध्ये आहोत, पाऊस पण नाही, काहीच नाही. जूनचा तिसरा आठवडा चालू आहे आणि रेनकोट घातलेला आहे. तर बघू पुढे पाऊस लागतोय की नाही.
पाऊस नव्हता तरी वातावरणात गारवा दिसत होता. खोडाला घाट हिरवाईने नटला होता.
आम्ही चाललोय विहिगावचा धबधबा म्हणजे अर्थात अशोका वॉटरफॉलला, पण सभोवतालची परिस्थिती पाहता पाऊस नाही आहे, काहीच नाही आहे, नुसता ऊन लागत आहे. साडेनऊ वाजल्यात आणि आज तेवीस जून आहे.
थोडा वेळ मस्त निसर्ग निहाळत बसलो, हिरवाईचा आनंद घेत राहिलो आणि परत प्रवासाला लागलो. वाटेत अद्भुत नजारे भुरळ पाडत होते. काही क्षणापुरता मन हरवून बसलो. निसर्ग सौंदर्य अगदी जवळून निहाळू लागलो.
खोडाला क्रॉस केला आहे आणि पावसाची शक्यता बहुतेक कमी आहे इथे. आणि जर पाऊस ना आला तर आपला वॉटरफॉल एक्सप्लोर होणार नाही. तर मी आशा करतो पाऊस येऊ दे, कारण की मला नाही वाटत आता तिथे पाऊस येणार. वातावरण तर गारवा आहे कधीपासूनच, बट पाऊस ना आला तर पूर्ण वाट लागेल आणि आपल्याला वॉटरफॉल एक्सप्लोर करता नाही येणार. शेवटी आपण पालघरहून आलो होतो, वाटेत खूप ऊन होतं, पावसाची काय शक्यता दिसत नाही आहे. नशीब वॉटरफॉल चालू असेल तर आपलं नशीब, नाहीतर आपल्याला रिटर्न असंच जायला लागेल. आणि आपल्यासोबत आले होते उस्तादबाई. उस्तादबाई हे आपल्याला बोईसरला भेटले आणि ते पण वळाले, चल मी येतोय, चल कोणीतरी सवंगडी म्हणून आपण उस्तादबाईला घेतलेलं आहे. तर मित्रांनो, अशोका वॉटरफॉल आपल्याला इथून जायला लागेल, या साईडून हा रस्ता जातो अशोका वॉटरफॉलसाठी. आणि असं लग रहा है उस्ताद भाई,
बहुत बढ़िया लग रहा था।
बारिश बिरिश आएगा कि नहीं?
कोई संभावना नहीं है,
चालू रहेगा ये अपना वाटरफॉल?
चालू रहेगा बिल्कुल।
चालू रहेगा, तुमको आशा ही है, नहीं रहेगा तो क्या करेगा?
हाँ सही है, नहीं रहेगा तो घूम के चले आएंगे।
अरे यार उस्ताद भाई का देखा कहना क्या है. तर अशोका वॉटरफॉलला जाण्यासाठी अशी पाटी लावलेली आहे, पण पाटीवरती काय दिसत नाही आहे. तर आजूबाजूला एक बोर्ड लावलेला आहे, तिकडे लिहिलेला आहे अशोका धबधबा.
काही वेळातच आपण पार्किंग झोनमध्ये प्रवेश केला, जिथे पर्यटकांसाठी पार्किंगची उत्तम सोय केली आहे. पार्किंग एरिया किंवा झोन बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे.
तर फायनली आपण अशोका धबधब्याच्या इथं आलेलो आहोत, पण चालू आहे का बंद आहे ते आता बघायला लागेल आपल्याला. बंद असला तर आपल्याला असंच आता रिटर्न जायला लागेल. तर बघू चालू आहे का आपला बंद आहे ते. पण आता गेट इकडे बंद आहे, तर बघू थोड्या वेळ वगैरे वाट बघू आपण आणि मध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. तर किती वेळ लागेल का एक्झॅक्टली माहीत नाही, पण एंट्रन्स तर बंद आहे आणि आपल्याला मेन एंट्री इथूनच आहे. इथूनच तुम्हाला वॉटरफॉलच्या इथे जाता येते, इथूनच तुम्हाला जाता येईल.
स्थानिकांशी विचारपूस केली तेव्हा माहिती पडलं हा धबधबा अजून सुरू झाला नव्हता. काही दिवसांनी तो सुरू होणार होता. आता आपल्याकडे एकच पर्याय उरला होता, इथून फिरून माघारी घरी जाणे किंवा गेटवरून जाऊन धबधब्याचा आनंद घेणे. दुसरा आमच्याकडे काहीच पर्याय नसल्याने आम्ही गेटवरून जाण्याचा निर्णय घेतला.
आता आपल्याकडे काहीच पर्याय नाही आहे, कारण की फॉरेस्टवाल्याने अजूनपर्यंत हा धबधबा ओपन नाही केलेला आहे. तर आपण इथून वरून चढून जाण्याचा प्रयत्न करूया आणि थेट आपण धबधब्यापाशी जाऊया.
बंद असल्यामुळे आपण हा प्रयत्न करतोय, नाहीतर आपण प्रॉपर तिकीट घेऊन आलो असतो.
गेटवरून का होईना पण त्याच्या आतमध्ये आपण प्रवेश केला. जूनचा तिसरा आठवडा सुरू झाला होता, पण पाहिजे तसा पाऊस झाला नव्हता इथे. त्याच्यामुळे धबधबा चालू आहे का नाही याची धास्ती लागली होती. खाली उतरण्यासाठी उत्तम पायऱ्यांची सोय केली आहे, जेणेकरून पर्यटकांना खाली उतरताना याचा कुठलाही त्रास होणार नाही आणि कुठलीही जीवितहानी होणार नाही. अशोका धबधबा मस्त शांतपणे वाहत होता. पर्यटकांची गर्दी कमी होती, पण काही हौशी मंडळी मस्त वॉटरफॉल एन्जॉय करत होती. थोडा वेळ शांत धबधबा बघत राहिलो, हिरवाई निहाळत बसलो. आता पाण्यात भिजायला हवं, नाहीतर अशोकाला राग येईल आपला.
आधी या वॉटरफॉलचं नाव होतं विहिगावचा वॉटरफॉल, पण जेव्हा शाहरुख खानचा अशोका मूवी आला आणि त्या मूवीमध्ये गाणे ते शूट झालं, ह्याच पाण्यामध्ये ते गाणं शूट झालं, म्हणून याला अशोका वॉटरफॉल असे संबोधलं गेलं.
वॉटरफॉल एन्जॉय करायला घेतला. पाणी कमी असला तरी पुरेसा होता. पाण्यात उतरलो, मनसोक्त पाण्याचा आनंद घेतला. आता थोडी पाण्यामध्ये मस्ती करायला हवी.
तर आपण द्रोणाचार्याप्रमाणे तपश्चर्या करूया. इकडे काही मंडळी आहेत, धबधब्याचा आनंद घेत आहेत. भले पाऊस असला तरी आमच्याकडे पाणी आहे, मस्त थंडगार पाणी.
अंगात कुठला साधू घुसला काय माहीत, आपण तप करायला लागलो, जणू इंद्रदेवाला आपण प्रसन्नच करणार होतो. भरपूर पाहिजे तसा धबधबा पुरेपूर लुटला. आता निघायला हवं.
फायनली कमी तर कमी पाणी, पण धबधब्याचा मनसोक्त आनंद घेतला आणि आपण आता लागलो परतीच्या प्रवासाला.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा.